भरपूर पैसा, धन, संपत्ती असण्याने कोणी श्रीमंत होत नाही, पण ज्याचे मन मोठे असते तोच खरा श्रीमंत असतो. मोठे मन असणे म्हणजे इतरांना आनंदी पाहून आनंदी होणे आणि इतरांना दुःखी पाहून दुःखी होणे. जेव्हा तुमची करुणा जागृत होते तेव्हा समजून घ्या की तुम्ही खरोखर श्रीमंत होण्याच्या मार्गावर आहात, भले तुम्ही गरिबीचे जीवन जगत असाल. कारण जेव्हा तुम्ही इतरांबद्दल विचार करता तेव्हा देव तुमच्याबद्दल विचार करत असतो. हे सांगायला किंवा ऐकायला विचित्र वाटेल, पण या कथेमुळे तुम्हाला ते समजेल. एकदा भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन नगरात फिरत होते आणि पाहत होतो की शहरातील प्रत्येकजण चांगले काम करत आहे किंवा नाही आणि नगरात सर्व कुशल मंगल आहे की नाही. फिरत असताना अर्जुनाला एक ब्राह्मण भिक्षा मागताना दिसला. ब्राह्मण देवाला भिक्षा मागताना पाहून अर्जुनला त्याची दया आली. विचार केला की मी ब्राह्मणाला मदत करावी म्हणून. अर्जुन त्या ब्राह्मणाचे दुःख ऐकून त्याला सोन्याच्या नाण्यांनी भरलेली पिशवी देतो. सोन्याची नाणी मिळाल्यावर ब्राह्मणाला खूप आनंद झाला. अर्जुनाचे आभार मानून तो एका सुंदर भविष्याची स्वप्ने पाहू लागला. स्वप्नांच्या दुनियेत हरवलेला ब्राह्मण घरी परतत असताना वाटेत त्याला तहान लागली. जवळच एक विहीर होती, म्हणून त्याच्या जवळ असलेली नाण्यांची पुटली बाजूला ठेवून ब्राह्मण विहिरीतून पाणी काढू लागला. तेवढ्यात दुर्दैवाने एक दरोडेखोर, जो संधीच्या शोधात बराच वेळ त्याचा पाठलाग करत होता, तो तिथे आला आणि पटकन नाणी घेऊन पळून गेला. ब्राह्मण काही करण्याआधीच लुटारू पळून गेला होता. ब्राह्मण रडत बसला आणि पुन्हा भिक्षा मागू लागला. दुसऱ्या दिवशी पुन्हा श्रीकृष्ण आणि अर्जुन नगरात भेट देण्यासाठी निघाले. यावेळी पुन्हा तो ब्राह्मण भिक्षा मागताना दिसला. आश्चर्यचकित होऊन अर्जुन त्या ब्राह्मणाकडे गेला आणि त्याने भिक्षा मागण्याचे कारण विचारले. ब्राह्मणाने आपली संपूर्ण kahani सांगितली. ब्राह्मणाचे दुःख आणि परिस्थिती जाणून अर्जुनला खूप वाईट वाटले. यावेळी अर्जुनाने ब्राह्मणाच्या मदतीसाठी एक मौल्यवान माणिक दिला. मौल्यवान माणिक मिळाल्यानंतर ब्राह्मणाच्या आनंदाला पारावार उरला नाही. अर्जुनाचे मनापासून आभार मानून तो माणिक सर्वांच्या नजरेपासून लपवून घरी पोहोचला. ब्राह्मणाने विचार केला, माणिक अशा ठिकाणी लपवले पाहिजे जेथे ते पूर्णपणे सुरक्षित असेल. म्हणून त्याने आपल्या घरात ठेवलेल्या जुन्या घागरीत लपवून ठेवला. रत्न सुरक्षित ठिकाणी ठेवल्यावर त्यांनी सुटकेचा निश्वास सोडला. दिवसभर धावून तो खूप थकला होता, त्यामुळे तो गाढ झोपू लागला. त्यावेळी त्याची पत्नी पाणी आणण्यासाठी गेली होती, त्यामुळे तो तिला हे सांगण्यास विसरला. दुर्दैवाने त्याच दिवशी पत्नी नदीतून पाणी आणत असताना मडके फुटले, म्हणून ती परत आली आणि जुनी घागरी घेऊन नदीवर पाणी गोळा करायला गेली. या जुन्या घागरीत माणिक ठेवला होता हे त्याला माहीत नव्हते, म्हणून त्याने पाणी घेऊन तो घागर धुवायला उलटा करताच माणिक बाहेर येऊन नदीत वाहून गेली. जेव्हा ब्राह्मण झोपेतून जागा झाला तेव्हा घागरी जागेवर नसल्याचं पाहून तो आपल्या पत्नीला विचारू लागला. बायकोने त्याला सगळा प्रकार सांगितल्यावर तो डोके धरून बसला. आपल्या दुर्दैवावर रडत तो दुसऱ्या दिवशी पुन्हा भिक्षा मागण्यासाठी निघाला. दुसऱ्या दिवशी जेव्हा श्रीकृष्ण आणि अर्जुन शहराला भेट देण्यासाठी बाहेर पडले तेव्हा त्यांनी पुन्हा ब्राह्मण गरीब अवस्थेत भिक्षा मागताना पाहिले. यावेळी पुन्हा अर्जुन त्याच्या जवळ गेला आणि त्याने कारण विचारले. तेव्हा ब्राह्मणाने आपल्या दुर्दैवाबद्दल सर्व कथा सांगितली. आता अर्जुनलाही वाटले की या ब्राह्मणाचे नशीब वाईट आहे, त्याच्या आयुष्यात सुखच नाही. तेव्हा श्रीकृष्ण तेथे आले आणि त्यांनी ब्राह्मणाला दोन नाणी दिल्या. हे पाहून अर्जुन हसत म्हणाला, हे केशव, जेव्हा मी दिलेली नाणी आणि माणिक या दुर्दैवी माणसाची गरिबी दूर करू शकत नाही, तेव्हा तुमचे दोन पैसे त्याचे काय भले करणार? हे ऐकून श्रीकृष्ण हसले आणि म्हणाले, चल आपण त्या ब्राह्मणाचा पाठलाग करू आणि काय होते ते पाहूया. आता बिचारा ब्राह्मण वाटेत विचार करत होता, दोन पैशाने एका माणसाला जेवणही मिळत नाही, मला कळत नाही की देवाने मला एवढी छोटीशी मदत का दिली असेल. असा विचार करून तो जात असताना अचानक त्याला वाटेत एक कोळी दिसला. ब्राह्मणाने पाहिले की एक लहान मासा मच्छीमाराच्या जाळ्यात अडकला होता, जो मोकळा होण्यासाठी तळमळत होता. ब्राह्मणाला त्या लहान माशाची दया आली. ब्राह्मणाने विचार केला, या दोन पैशांनी दुसरे काही करायचे नाही, मी फक्त या माशाचा जीव वाचवतो. ब्राह्मणाला दया आली आणि त्याने तो मासा कोळ्याकडून विकत घेऊन त्याच्या कमंडलूत टाकला आणि नदीत सोडायला निघाला. ब्राह्मण मासे घेऊन बाजारातून जात असताना माशाच्या तोंडातून काहीतरी बाहेर पडल्याचे त्याला दिसले.
हा तोच रत्न होता जो त्याने जुन्या घागरीत लपवून ठेवला होता. माणिक मिळाल्याच्या आनंदात ब्राह्मण जोरजोरात ओरडू लागला, सापडला, सापडला, सापडला. ब्राह्मणांचे नाणी लुटणारे चोर त्याच बाजारात होते. हा योगायोग होता. ब्राह्मणाला ओरडताना पाहून त्याला वाटले, नक्कीच ब्राह्मणाने त्याला ओळखले आहे, म्हणूनच तो ओरडत आहे. आता ब्राह्मण जातील आणि राजदरबारात त्याची तक्रार करतील असा विचार करून दरोडेखोर भीतीने थरथरू लागला. दरोडेखोराने ब्राह्मणाची माफी मागणे योग्य मानले. चोर भीतीने थरथर कापत हात जोडून ब्राह्मणाकडे गेला आणि माफी मागितली आणि त्याला सर्व सोन्याची नाणी परत केली. हे पाहून अर्जुन भगवान श्रीकृष्णापुढे नतमस्तक झाला आणि म्हणाला, हे भगवान, ही कसली लीला आहे? जे काम मी दिलेली सोन्याची नाणी आणि माणिक ही करू शकलो नाही ते काम तुम्ही दिलेल्या दोन पैशांनी झाले आहे. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे अर्जुन, तो काळ आणि हा काळ यातला फरक फक्त ब्राह्मणांच्या विचारात आहे. जेव्हा तू त्या गरीब ब्राह्मणाला नाणी आणि माणिक दिली तेव्हा त्याने फक्त स्वतःच्या आनंदाचा विचार केला. पण जेव्हा मी त्याला दोन पैसे दिले तेव्हा त्याने इतरांचे दुःख दूर करण्याचा विचार केला. हे अर्जुन, हा या जगाचा अपरिवर्तनीय नियम आहे की जेव्हा एखादी व्यक्ती फक्त स्वतःबद्दल विचार करते तेव्हा त्याची स्वार्थी विचारसरणी फक्त स्वार्थी लोकांनाच त्याच्याकडे आकर्षित करते. याउलट जेव्हा माणूस दुसऱ्याचे दुःख दूर करण्याचा विचार करतो तेव्हा देवासोबत निसर्गही त्याचे दुःख दूर करण्याचा प्रयत्न करतो. या आध्यात्मिक नियमाचे सदैव स्मरण करणे आणि जगात सुख आणि सौहार्द प्रस्थापित करण्याचे दैवी कार्य करत राहणे हे प्रत्येक मानवाचे कर्तव्य आहे. जेव्हा आपण इतरांचा विचार करतो तेव्हा देव आपल्यासोबतच असतो. तर कशी वाटली कथा मित्रांनो, कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.